विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या सर्व अठ्ठेचाळीस विभागांना शंभर दिवसांचा धोरणात्मक कार्यक्रम आखून दिला होता. त्यात महत्त्वाची धोरणं, दूरगामी निर्णय आणि लोकाभिमुख उपक्रमांची आखणी करण्यात आली. आता या अठ्ठेचाळीस विभागांचं रिपोर्ट कार्डही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. त्यात बारा विभागांनी शंभर टक्के गुण मिळवत अव्वल क्रमांक पटकावलाय, तर चोवीस टक्के गुण मिळवून एक विभाग नापास झालाय. या विभागाचा भार कोणत्या मंत्र्यांकडे आहे? नापास किंवा सुमार दर्जाच्या कामगिरीचं रिपोर्ट कार्ड सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओतून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसांच्या कृती आराखड्याची संकल्पना मांडली होती. या शंभर दिवसांच्या कामांचा अहवाल राज्य सरकारनं सादर केलाय. यात अठ्ठेचाळीस पैकी बारा विभाग शंभर टक्के काम पूर्ण करण्यात यशस्वी ठरलेत, तर अठरा विभाग असे आहेत ज्यांनी ऐंशी ते नव्याण्णव टक्के कामं पूर्ण केली आहेत, तर साठ ते एकोणऐंशी टक्के काम पूर्ण करणारे दहा विभाग आहेत, तर साठ टक्क्यांपेक्षाही कमी टक्केवारी असलेले आठ विभाग आहेत. अव्वल ठरलेल्या बारा विभागांमध्येही सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारे पाच विभाग जाहीर करण्यात आले. यात पाचव्या क्रमांकावर एकसष्ट टक्के गुण कमावत परिवहन आणि बंदरे विभाग, ज्या खात्यांचा भार अनुक्रमे प्रताप सरनाईक आणि नितेश राणे या मंत्र्यांकडे आहे. त्यानंतर त्रेसष्ट टक्के गुण मिळवत ग्रामविकास विभाग चौथ्या क्रमांकावर आलाय, ज्या खात्याचे मंत्री आहेत जयकुमार गोरे. तिसऱ्या क्रमांकावर सहासष्ट टक्के गुण मिळवत कृषी विभाग अव्वल ठरलाय, ज्या खात्याचे मंत्री आहेत माणिकराव कोकाटे. तर दुसऱ्या क्रमांकावर सत्याहत्तर टक्के गुण मिळवत सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, ज्याचा पदभार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे आहे. तर पहिल्या क्रमांकावर आहे महिला व बालविकास विभाग, ज्या विभागाला ऐंशी टक्के इतके सर्वाधिक गुण मिळालेत. या खात्याच्या मंत्री आहेत अदिती तटकरे. पक्षनिहाय पाहिलं तर पहिल्या पाच मध्ये भाजपच्या तीन, राष्ट्रवादी अजित पवारांचे दोन आणि शिंदे सेनेच्या एका मंत्र्याचा समावेश आहे. यातही विशेष बाब म्हणजे जयकुमार गोरे, माणिकराव कोकाटे यांच्यावर गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणात टीका झाली होती, पण त्यांचा विभाग अव्वल ठरलाय. आता पाहूया कोणता विभाग आहे जो नापास झालाय. त्यापूर्वी पन्नास टक्क्यांहून कमी गुण कोणत्या विभागांनी मिळवले ते पाहूया. यात वन, इतर मागास बहुजन कल्याण, पणन, दिव्यांग कल्याण, नगर विकास, अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे विभाग चव्वेचाळीस ते तेहतीस टक्क्यांदरम्यान गुण मिळवत सुमार कामगिरी करणारे ठरलेत. या खात्याचे मंत्री कोण आहेत हे पाहिलं तर गणेश नाईक, अतुल सावे, जयकुमार रावल आणि एकनाथ शिंदे या मंत्र्यांकडे या खात्यांचा पदभार आहे. तर अवघे चोवीस टक्के गुण मिळवत सामान्य प्रशासन हा विभाग नापास झालाय. या खात्याचे प्रभारी म्हणून मुख्यमंत्री काम पाहतायत. एकंदरीत Mahayuti सरकारच्या कामाचं रिपोर्ट कार्ड पाहिलं तर सुधारणेला वाव आहे असं म्हणावं लागेल. महायुतीच्या या रिपोर्ट कार्डबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर शंभर दिवस हे फार महत्त्वाचे होते सरकार जेव्हा स्थापन केलं गेलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा शंभर दिवसाचा कार्यक्रम प्रत्येक मंत्र्याकडे मागितला होता. त्यासाठी त्यांनी स्वतंत्र बैठका सुद्धा घेतल्या. पण त्यानंतर हे जे काही रिपोर्ट कार्ड म्हणा किंवा मूल्यांकन केलं गेलं त्यावर कुठेतरी जनतेची प्रतिक्रिया काय आहे आणि शंभर दिवसात खरंच जनतेच्या ज्या ज्या काही मूळ मुद्दे होते किंवा जनतेच्या ज्या काही मूळ अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्यात का? कर्जमाफी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, सरकार त्यांच्या पद्धतीने ठरवेल की या या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत किंवा खातं सांगेल की या या गोष्टी आम्ही करू आणि त्या पूर्ण केलेल्या आहेत. पण खरंच जनता असेल किंवा जे काही अपेक्षा असेल, जे काही वादे केले होते निवडणुकीआधी, ते या शंभर दिवसात कुठेतरी पूर्ण होताना दिसत आहेत का? काय वाटतं सर?
अश्विन, दोन तीन गोष्टींचा विचार झाला पाहिजे. म्हणजे सरकार सांगतंय की आमचं प्रगती पुस्तक चांगलं आहे, शंभर दिवसात आमची ही पाच खाती आहेत जी अव्वल ठरली आहेत, बाकीच्या खात्यांनी सुद्धा बऱ्यापैकी काम केलेलं आहे. सरकार स्वतःची पाठ थोपवून घेत आहे म्हणून जनमानस सरकारवर खुश आहे किंवा सरकारनं त्यांना गव्हर्नन्स दिलं असं सरकार म्हणत असलं तरी खरंच राज्यामध्ये नवं सरकार येऊन शंभर दिवस झाले आणि त्या सरकारनं जनतेसाठी चांगलं काम केलंय असं झालंय का, याची चिकित्सा व्हायला पाहिजे. आणि ती होताना मग आपण थोडासं मागे जाऊया. सरकारची स्थापना कशी झाली, सरकार कुठे कुठे अडखळलं, काय काय झालं, सरकारमध्ये काय चाललंय याचा उहापोह झाला पाहिजे. प्रगती पुस्तक त्यावरती ठरलं पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एका शंकास्पद वातावरणामध्ये आपापल्या मंत्रिपदाची शपथ घेतली. म्हणजे ऐन वेळी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील हे ठरलं आणि मग चला तेही आहेत. नाही तर आधी असं होतं की मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेतील, अजित पवारच कदाचित उपमुख्यमंत्री म्हणून एकटेच शपथ घेतील. पण नंतर दुपारी राज्यपालांना कळवलं गेलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ज्यांनी शपथ घ्यायच्या आधी पत्र दिलं की माझ्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतायत, त्यांनाही शपथ तुम्हाला आज द्यायची आहे. तेव्हा कुठं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे मेसेज गेला की आज तुम्हाला सरकार स्थापन होत आहे म्हणून मुख्यमंत्र्यांचा शपथविधी आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी करायचा आहे, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर पुढे तारीख, त्यातही दहा दिवस गेले. ते दहा दिवस कोणते, तर मग कोण मंत्रिमंडळामध्ये असेल नसेल, कोणाला किती कोटा मिळेल मंत्रिपदाचा, यावरती बराच खल झाला. आणि मग अशी पण चर्चा झाली की हिवाळी अधिवेशन तर सोळा डिसेंबर पासून सुरू होतंय आणि हिवाळी अधिवेशनात खरंच मंत्रिमंडळ येईल की नाही या तीन मंत्र्यांवरच, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्याच जीवावरती पंधरा दिवसाचं हिवाळी अधिवेशनाचं कामकाज नागपूरला रेटलं जाईल. पण नाही, पूर्वसंध्येला म्हणजेच पंधरा डिसेंबरला अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला इतर मंत्र्यांचा शपथविधी झाला आणि मग त्यामध्ये तिन्ही पक्षांकडनं जे जे असतील ते मंत्री आले. दोन खाती अशी होती की जी भरली गेली नाही, म्हणजे एक उत्पादन शुल्क खातं जे नंतर जागा वाटप झालं त्यात एक मंत्री अजून शिल्लक आहे आणि दुसरं म्हणजे ऊर्जा मंत्री खातं जे मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यात एक मंत्री शिल्लक आहे. तेवढ्यात धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, त्यामुळं सामान्य नागरी पुरवठा जो आहे, अन्न व नागरी पुरवठा, तर ते एक खातं आता अजित पवारांकडे असल्यामुळे रिकामे, म्हणजे तीन जागा या मंत्रिमंडळात अजून दिसत आहे. सांगायचं हे आहे की पाच डिसेंबरला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आल्यावरती दहा दिवसांनी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी इतर मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला आणि खाते वाटप सुद्धा नाही म्हटलं तरी सात आठ दिवसांनी झालं. म्हणजे तेव्हा निम्म्याहून अधिक अधिवेशन पार पाडलं होतं. शेवटच्या दिवशी एवढंच कशाला, अधिवेशन संपल्यावर खाते वाटप जाहीर झालं. अधिवेशन संपल्यावरती खातं वाटप रात्री जाहीर झालेलं आहे हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस. आणि मग खाते वाटप जाहीर झालं आणि पुढं आपल्याला माहिती आहे की या सरकारमध्ये जी चर्चा सुरू झाली ती मानापमानाची चर्चा जास्त होत गेली. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरुद्ध उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसे खुश आहेत कारण त्यांच्या लक्षात आलंय की ते पाचव्यांदा उपमुख्यमंत्री बनले, त्यांच्या मनासारखं अर्थ व नियोजन खातं त्यांच्याकडे दिलं. एवढंच नाही तर त्याला महसूल वाढीसाठी म्हणून उत्पादन शुल्क खातं सुद्धा अजित पवारांकडेच ठेवलं गेलं. तो स्ट्रॅटेजीचा भाग आहे आणि चांगलंही आहे. मग एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजेच दोन पक्षांमध्ये महायुतीतल्या भाजपा आणि शिंदे सेना यांच्यात कुरघोडी ती अजूनही सुरू आहे. लेटेस्ट माहिती आली तेव्हा कुठला ना कुठला तरी वाद असेलच तो. आज सांगितला की उद्या शिळा होतो, इतके वाद झाले आहेत. तर सांगायचं हे आहे की या सरकारची चर्चा कशामुळे झाली. साहजिकच सर्वांना अपेक्षा होती की जाहीरनाम्यामध्ये आणि निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये ज्या ज्या घोषणा केल्या गेल्या त्याची पूर्तता एक एक करून हे सरकार महायुतीचं करेल, पण तसं झालं नाही. म्हणजे लाडक्या बहिणींना पंधराशे वरनं एकवीसशे रुपये देणं असेल, शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल. अजित पवार तर म्हणतात कसली कर्जमाफी, काही कर्जमाफी वगैरे नाही, पीक कर्जाची परतफेड करा तरच पुढचं पीक कर्ज मिळेल, पुनर्गठन पीक कर्जांचं त्याचा अजून काही विषयच नाहीये पुढे. तर अशा गोष्टींचा विसर होत गेला. त्यानंतर पैशाची चणचण हा एक वेगळा विषय आहे. अजित पवारांनी यंदा जे बजेट मांडलं सहा मार्च दोन हजार पंचवीसला, ते बजेट कधी नव्हे ते पंचेचाळीस हजार कोटींची महसुली तूट त्या बजेटमध्ये आहे. म्हणजे आपली जेवढी मिळकत आहे त्याच्यावर पंचेचाळीस हजार कोटीचा खर्च बजेटमध्येच दाखवलेला आहे. आणि मग इतका आकडता आत आहे. याचं कारण म्हणजे आत्ता जेव्हा मी बोलतोय तेव्हा राज्याच्या डोक्यावरती नऊ लाख कोटींचं कर्ज होत आहे. नऊ लाख कोटींचं कर्ज, तो कर्जाचा हप्ता वेगळा, आणि मग खर्च कशातनं करणार? तर मग या विभागाच्या खर्चाला कात्री लाव, त्या विभागाच्या खर्चाला कात्री लाव. एक लाख नव्वद हजार दोनशे कोटी रुपये हा खात्याअंतर्गत खर्च दाखवलेला आहे. तरतुदी, इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदी खात्यांना केल्या. त्या सर्वाधिक तरतूद ही महिला व बाल विकास खात्याला केली, किती? एकतीस हजार कोटी. त्यातला बहुतेक निधी हा लाडक्या बहिणीचा आहे. असंच मग प्राधान्यक्रम देऊन खर्च दाखवला गेला. सांगायचं तात्पर्य असं आहे की आत्ता ज्या योजना ह्या निवडणुकीच्या आधी लाभार्थी योजना म्हणून शहाण्णव हजार कोटींच्या योजना या जाहीर केल्या गेलेल्या होत्या, त्यांची पूर्तता आता टप्प्याटप्प्यानं करायची आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू आहे, आपल्याला माहिती आहे, पण तीर्थक्षेत्र तीर्थाटन ती योजना बंद आहे. अनेक अशा योजना ज्या बंद झाल्या त्याच्या बातम्या पण आलेल्या नाहीत किंवा येणारे नाहीत, कारण त्याकडे आता कोणाचं लक्ष नाहीये, कारण इथे मूळ खर्च भागवायलाच खर्च नाहीये. मध्यंतरी ऐन अधिवेशनाच्या काळामध्ये, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आरोप केला अजित पवारांवर की आमच्या खात्याचा निधी सात हजार कोटींचा तुम्ही लाडक्या बहिणीला वळवलेला आहे. सांगायचं हे आहे की आता दात करून खर्च काढणं चाललेलं आहे, वळवावळवी करून खर्च केला जातोय आणि त्यात कर्जाचा डोंगर वाढतोय. कर्जमाफी नाहीये शेतकऱ्यांना, तसंच हमी भाव सुद्धा दिला गेलेला नाही. निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येऊन निवडणुकीच्या जाहीर सभेमध्ये सोयाबीनला हमीभाव देतो आहोत सहा हजाराचा, नाही दिला गेला. कापसाला सांगून हमीभाव नाही दिला गेला. तुरीला सोयाबीन प्रमाणेच हमीभाव दिला, सांगितला, जाहीर केला, मिळत नाही. धानाचंही तेच आहे. आणि मग आम्ही शेतकऱ्यांना बोनस देतो आहोत, खास करून कापूस आणि धान उत्पादक शेतकऱ्यांना असं सांगितलं गेलंय, तो आता मिळतोय, कुठं मिळत नाहीये. त्यात एक रुपयात पीक विमा योजना तीही बंद पाडलेली आहे, कारण घोटाळा करून बसलेत. कोण करून बसलेत? मंत्र्यांपासून, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांपासून, ज्या थर्ड पार्टी विमा कंपन्या आहेत त्या, एवढंच नाही तर त्यांनी ज्यांच्यावर जबाबदारी दिली ते सामूहिक अर्ज नोंदणी केंद्र त्यांनी. मग आपण काहीच राबवू शकलो नाही, आपण काहीच करू शकलो नाही. मग आता हे प्रगती पुस्तक आलेलं आहे. कसले रेटिंग आहेत, कसले क्रेडिट रेटिंग आहेत, काही कोणाला माहिती नाही. आणि आता हे जे निकष वाचल्यावरती आता याचा अर्थ काय हो? कार्यालयीन सोयी सुविधा, तक्रारी निवारण व्यवस्था, गुंतवणूक अनुकूलता, नागरिकांसाठी सोयी सुलभता, तंत्रज्ञान वापर. मग आता अशा निकषांवरती तुम्ही आमच्या सरकारनं खूप चांगलं काम केलं असं सांगू शकत नाही. मग ही सिस्टीम आणली आहे, पण लोकांना पटतंय का? कायदा व सुव्यवस्थेचं काय? संतोष देशमुख खून प्रकरणानंतर जे वाभाडे निघालेले आहेत कायदा सुव्यवस्थेचे, बीडमध्ये जे काही चाललेलं आहे, बीडचा बिहार झालाय, आता उलट म्हणायची वेळ आली आहे, बिहारचा बीड झालाय की काय, इतका आपला सगळा विषय आहे. कोणतं असं खातं आहे की त्यामध्ये खूप चांगलं काम चाललंय? रस्त्याची कामं अर्धवट आहे, सगळीकडे खोदकाम करून बसलेलं आहे, सगळीकडे प्रशासक राज आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेले साडेचार वर्ष झाल्या नाही आहे. सव्वीसहून अधिक महापालिका निवडणुका ड्यू आहेत, जवळजवळ बत्तीसहून अधिक जिल्हा परिषदा निवडणुकांसाठी ड्यू आहेत, बहुतेक सर्व नगरपालिका नगर परिषदा निवडणुकांसाठी ड्यू आहेत. मग असं जर का असेल की स्थानिक प्रशासनच गायब आहे, सगळं काही प्रशासक राज चाललेला आहे आणि जे मधलं टियर आहे त्यामध्ये आपण जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिका महानगरपालिकांचे नगराध्यक्ष, हे जो वचक ग्रुप असतो जो निर्णय घेतो, स्थानिक स्वराज्य संस्था कशाला म्हणतो आपण की तिथे लोकांमधून आलेली लोक, निवडून आलेली लोक निर्णय प्रक्रियेत सहभागी होतात, ते निर्णय घेतात आणि त्याची अंमलबजावणी मात्र प्रशासक वर्ग करत असतो किंवा प्रशासन करत असतो. मग आता साडेचार वर्षापासून जर का टप्प्याटप्प्याने हे सगळं निकामी झालं. मुंबई महापालिकाची देशातली सर्वात जुनी महापालिका, तिच्यावरती आता तीन वर्ष होऊन जातील, त्यापेक्षा जास्त काळ प्रशासक आहे, नगरसेवक नाही आहे. तर मग आपण कुठल्या तोंडाने हे सांगणार आहोत की आम्ही चांगलं प्रशासन देतो आहोत, आम्ही चांगलं काम करतो आहोत? आज तिथे बाजूला पडलेला कचरा उचलायला तुम्हाला त्या वॉर्ड ऑफिसमध्ये जावं लागतं, तेव्हा कुठं काल तक्रार दिल्यावर परवा तो कचरा उचलला गेला तर गेला. आता कोण्या नगरसेवकाची कॉलर पकडायची कोणाला अनुमती नाही आहे. नाहीतर मुंबईसारख्या शहरामध्ये नगरसेवक इतका घाबरलेला असतो की कोणता मुंबईकर त्याच्या वार्डात राहणारा येईल आणि त्याला म्हणेल तूच उचल, तर का प्रशासन उचलत नसेल तर. इतकी दहशत ही सर्वसामान्य माणसाची मुंबईमध्ये मी बघितलेली आहे. आज ते काहीच नाहीये. मग आपण कशाच्या बळावरती हे म्हणतोय? शेतकऱ्यांना हमीभाव देतोय का? नाही देत आहोत. शेतकरी सोडून द्या, सर्वसामान्यांचा विचार करा. तुम्ही टॅक्स पेयर जेव्हा म्हणता, आत्ता तुम्हाला खरं सांगतो, एखादा उपाशी माणूस ज्याची मिळकत शून्य आहे तो जर का वडापाव विकत घेत असेल तर तोही जीएसटी भरतो. साधी टूथपेस्ट जर का पाच रुपयाची घेतो म्हटलं किंवा एक रुपयाची घेतो म्हटलं तर त्यातही त्याचा जीएसटी जातो. तेव्हा आता प्रत्येक भारतीय, गरीब श्रीमंत कोणीही हा टॅक्स पेयर आहे. आधी काय होतं की इन्कम टॅक्स आम्ही देतो, आता तसं नाही. आता जीएसटी मध्ये प्रत्येकाला भरावं लागतंय. तो व्हॅल्यू ऍडेड कर झालेला आहे आणि एक देश एक कर झालेला आहे आणि इन्कम टॅक्स वेगळा आहे. मग टॅक्स पेयरला तुम्ही तसं देता का? शेतसारात एवढी रक्कम घेताय. साधी गावातल्या नदीची वाळू उपसल्यावरती त्या गावाला तुम्ही किती, तो गाव गावाचा सुद्धा त्यावरती हक्क बनतो. आता निर्णय झाला की एखाद्या खेडेगावामध्ये जर का बाजूला नदी असेल, नदीपात्र असेल आणि तिथून त्याला त्या गावात घर बांधायचं असेल तर त्याला काही ब्रास वाळू ही मोफत देईल शासनाकडून. चांगला निर्णय आहे. असे निर्णय किती घेतले, त्याची अंमलबजावणी कशी झाली हे बघावं लागेल. लोकांना त्याचा किती फायदा होतो ते बघावं लागेल. हे मंत्र्यांचे खाती काय करतायत आणि किती चांगला अर्ज हा पास होतो त्याच्यापर्यंत, याच्यावरती क्रेडिट सिस्टीम अवेलेबल असता कामा नये. सांगायचं गुंतवणूक आली आहे, होय आम्ही एमओयूज केलेले आहेत, प्रत्यक्षात किती आले, प्रत्यक्षात किती कारखाने प्रकल्प उभे झाले की ज्यातनं रोजगार निर्मिती झालेली आहे. आज मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर किती उभं झालेला आहे की तिथे स्थानिकांना जे भूमिपुत्र आहेत त्यांना त्यांच्या हातांना हा काम मिळालेला आहे. असा विषय होतोय का? तो होणं अपेक्षित आहे. तर मग प्रगती पुस्तक देऊन स्वतःची पाठ थोपटली कोणी काही म्हणणार नाही. पण मग तसं होतंय का? मग आपण तर एक एक करून असे निर्णय लागतो. हिंदी सक्तीचा निर्णय लादायला निघालेच होते ना, बरं झालं राज ठाकरेंनी आवरलं म्हणून आता सांगितलं तिसरी भाषा अनिवार्य. अहो असं कसं? पहिलीपासून एखाद्या मुलाला जर का तीन तीन भाषा शिकण्याचं बंधन असेल आणि इथं महाराष्ट्रामध्ये मराठी त्याला कंपल्सरी आहे, इंग्रजी कंपल्सरी आहे आणि पाचवीपासून त्याला हिंदी पण आहे, आणि ज्या सीबीएसई आयसीएसई आहे त्या पाचवीपासून मराठी शिकवत आहे. मग पहिलीपासूनच तीन तीन भाषा अनिवार्य का, बंधनकारक का? कोणी जाब विचारत नाही. हिंदीला सक्ती झाली, राज ठाकरेंनी केल्यामुळे तो निर्णय मागे घेतला की हिंदी सक्तीची नाही, पण आहे तिसऱ्या भाषेमध्ये ती जी तिसरी भाषा अनिवार्य केलेली आहे. मग त्यात संस्कृत कोणी घेणार आहे का? त्याच्याऐवजी बिचारे हिंदी घेतील का तेलुगू तामिळ घेतील का, उर्दू घेतील का? नाही, मग हिंदी घेतील. मग मग हिंदी आलीच पहिलीपासून. मग असे जे निर्णय आहेत, असे अनेक निर्णय आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपलं प्रगती पुस्तक सरकारचं असं पाहिजे की सरकार म्हणून जेव्हा आपल्याकडे दोनशे सदोतीस आमदारांचं पाठबळ आहे, संख्याबळ आहे, इतकं भक्कम असं संख्याबळ घेऊन बहुमत घेऊन आपण सरकार करतो आहोत. सरकार तर असं लोण्यासारखं चाललं पाहिजे, धावलं पाहिजे, सगळं एकजिन्सीपणा सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्र्यांमध्ये दिसलं पाहिजे. इथं तर परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या इमारतीचं उद्घाटन एक तर सकाळी साडेसहाला ठेवायचं आणि त्यातही ते सहा वाजून दहा मिनिटांनीच उरकून घ्यायचं. आणि ज्या ज्या समाजासाठी, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक महामंडळ स्थापन झालेलं आहे, त्याच्या मुख्यालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या वेळेस साडेसहाची वेळ दिली म्हणून सहा वीसला आलेल्या मेधा कुलकर्णी यांना वंचित ठेवायचं, मग त्यांनी आरडाओरड करायचं, मग पुन्हा नव्यानं त्या आल्या म्हणून पुन्हा रिबीन कापायची, पुन्हा उद्घाटन करायचं. हे अजित पवार काय? मग हे काय हे काय चित्र पुढे चाललंय? आधी तुमचा कारभार हा इंटरनली व्यवस्थित चालला आहे का, तो कागदावरती गुण देऊन सर्वांना आळशी करणे आणि आम्ही पेपरलेस गव्हर्नमेंट करतो याची पाठ थोपटून घेणे याला काय अर्थ नाहीये. तुमचे कृषी मंत्री शेतकऱ्यांशी ज्या आविर्भावामध्ये बोलतायत त्यांना भिकारी म्हणण्यापर्यंत ते गेले आहेत. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या आवरल्या गेल्या पाहिजे आणि मग प्रगती पुस्तक आणून, रिपोर्ट कार्ड्स आणून आपण पाठ थोपवून घेतली पाहिजे. लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपये देणार होतात, आता त्या लाडक्या बहिणींनी जर का मोर्चा काढला मंत्रालयावरती, एकवीसशे देणार होतात, आमच्याकडनं मतं घेतली, पंधराशेच देतात. काही ठिकाणी आता दुसऱ्या योजनांचा लाभ घेत असाल तर पाचशेच रुपये मिळत आहेत आणि त्या जर का उद्या मंत्रालयावर चालून आल्या एकवीसशे रुपयांसाठी तर पुढच्या अधिवेशनात ती शक्यता आहे, आजच सांगतो. तर तुम्ही आश्वासन दिलंय, शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलंय, अशी कित्येकांना कित्येक आश्वासनं दिलेली आहेत. आता एवढी जी खंडीभर महामंडळ स्थापन केलेली आहे त्यांना भागभांडवल पन्नास कोटी वगैरे दाखवलेलं आहे, नाही आले पैसे पुढे तर पन्नास कोटी तशी फार कमी रक्कम आहे. पण मग ज्या शिष्यवृत्त्या आहेत, ओबीसीची शिष्यवृत्त्या सगळीकडे जात नाहीये, एस सी एस टीच्या शिष्यवृत्त्या सगळीकडे जात नाहीयेत, जे आवश्यक आहे ते कोण देणार आहे? आणि विकास कामांचं काय? जेव्हा तुम्ही लाभार्थी योजना एवढा जाहीर करता आणि विकास कामं सगळीकडे ठप्प पडलेली आहेत, सगळीकडे खोदून ठेवलेलं आहे, कामं होत नाही आहेत, रखडलेली नाही आहेत, पैसे नाही आहेत, आणि त्याही उपर मागच्या सरकारच्या काळात जे कॉस्ट एस्केलेशन अनेक प्रकरणांमध्ये अनेक प्रकल्पांमध्ये झालेलं आहे, त्याचं काय? तेराशे कोटीचं टेंडर सव्वीसशे कोटीनं वर्क ऑर्डर गेल्या ठाणे खाडी सुशोभीकरणाच्या, त्याचं काय? दोन हजार कोटीचं टेंडर काढलं एस टी बसेसचं, नंतर त्याला स्टे दिला. अशा ज्या गोष्टी आहेत त्याही याच्यात आल्या का? आणि त्याच परिवहन खात्याला आपण चांगलं काम केलं म्हणून सांगतोय. मग असे जे निर्णय आहेत की जिथे लोकांचा पैसा, टॅक्सपेयरचा पैसा आपण कसा वापरतो कसा वापरत नाही याचे क्रेडिट सिस्टीम काही आहे का? कारण लोकही जबाब विचारतील ना की तुम्ही रिपोर्ट कार्ड कशाच्या जीवावर केलेलं आहे. लोकांकडनं कर रूपी शुल्क रूपी जो रेव्हेन्यू महसूल तुम्ही जमा केलेला आहे तो तुम्ही लोकांनाच परत करता, तुम्ही काही खिशातून देत नाहीये सरकार म्हणून, लोकांचाच पैसा लोकांसाठी खर्च करतो. तुम्ही माध्यम आहात. सरकार ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, सत्ताधारी पक्षाचं सरकार त्यामध्ये बसतं.
आणि ते काही अमरपट्टा घेऊन आलेलं नाही. आपण हे बघितलं गेल्या चार वर्षात काय काय झाले प्रयोग. सांगायचं तात्पर्य असं आहे की लोकांसाठी म्हणून आपलं प्रशासन खरंच काम करतंय का, आणि ते करायचं असेल तर महायुती सरकार म्हणून आपले तिन्ही पक्ष, तिन्ही पक्षांचे नेते एका सुरात बोलतात का आणि एका दिशेनं वर्तणूक करतात का, वागतात का, हे आवश्यक आहे. नाहीतर तोंड देखलं एकमेकांचं कौतुक करायचं आणि सगळं झाकून न्यायचं. जनता सगळं काही जाणतं, ही पब्लिक आहे, सब जानती है. रिपोर्ट कार्ड कसे तयार केले हे बातम्या वाचून जरी लोकांच्या लक्षात येत नसेल, पण मी आहे नाही तर सांगायला. सांगायचा भाग असा आहे की असं होऊन चालणार नाही. लोकांपर्यंत जर का थेट जायचं असेल तर मंत्रालयात जे लोकांना रांगा लावा लागतात त्या कमी व्हायला पाहिजे असतील. तर आधी चावडी ते विभागीय आयुक्तालय इथे त्या त्या स्तरावरती लोकांची कामं झाली पाहिजे, ते महत्वाचं आहे. ते होत नाही, तिथं अडवणूक होते, म्हणून लोक कामं घेऊन मंत्रालयात खेपा मारतात. आधी साध्या बदलीचं सुद्धा निवेदन घेऊन, पत्र घेऊन, शिफारस पत्रासाठी मंत्रालयाच्या खेपा माराव्या लागतात. मी तर मागेही म्हणालो होतो की मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावरती एक बदली अर्ज टपाल पेटी केली पाहिजे आणि तिथे पत्रकारांपासून कोणाची शिफारस असेल, मंत्र्यांची असेल, आमदाराची असेल, कोणाचा अर्ज असेल की माझी बदली इथून तिथं करा, त्या मंत्रालयाच्या गेटवर जे बदली अर्ज टपाल पेटी जी ठेवलेली असेल त्यात ते पत्र टाकायचं, त्याला मंत्रालयाची पायरी चढू द्यायची नाही. आणि बदल्या तर मंत्रालयातून होताच कामा नये शिफारसीवर. ह्या गोष्टी अपेक्षित आहेत, त्या व्हायला पाहिजे.
एकूणच जे काही रिपोर्ट कार्ड आलंय सरकारचं याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.